आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
आगामी निवडणुका महाविकास आघाडी एकत्र लढण्याचे खासदार शोभा बच्छाव यांनी दिले संकेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात Dhule लोकसभा खासदार शोभा बच्छाव यांनी महाविकास आघाडी एकत्र लढण्याचे संकेत दिले. त्याचबरोबर वरिष्ठांच्या आदेशान्वये पुढील निवडणुकांसंदर्भात रणनीती आखण्यात येईल, असं देखील खासदार शोभा बच्छाव यांनी स्पष्ट केलंय. Dhule महानगरपालिका निवडणुकीत सर्वच प्रभागांमध्ये काँग्रेसचे सक्षम उमेदवार निवडणूक लढण्यासाठी तयार असल्याचं म्हणत खासदार शोभा बच्छाव यांनी सर्व कार्यकर्त्यांमध्ये आगामी निवडणुकांसंदर्भात उत्साहाचं वातावरण असल्याचं मत व्यक्त केलंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
नाही, आज तरी महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढवण्याच्या संदर्भामध्ये संकेत आहेत. परंतु ज्या प्रकारे अखिल भारतीय काँग्रेस कमिटी आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून निर्देश होतील त्याप्रमाणे आम्ही निश्चितपणे निवडणुका लढू. परंतु काँग्रेस पक्षाचे उमेदवार देखील सर्व प्रभागामध्ये आहेत आणि त्या माध्यमातून निवडणुका लढू पण आणि जिंकू पण असा सर्व कार्यकर्त्यांमध्ये या ठिकाणी उत्साहाचं वातावरण आहे, विश्वास आहे. आणि राहुलजी गांधी यांनी ज्या पद्धतीने विषय हातात घेतलेले आहेत त्या पद्धतीने निश्चितपणे काँग्रेस पक्षाचे नगरसेवक असतील, इच्छुक उमेदवार असतील, त्यांच्यामध्ये वातावरण.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.